मित्रांनो राम राम. मतदानाला जाताय, चांगला विचार करून जा, मतदानाचा हक्क बजवा, योग्य उमेदवाराला मतदान करा आणि आपल्या भविष्यासाठी, आपल्या समाजासाठी जो उमेदवार कार्य करेल, जो पक्ष कार्य करेल त्याला मतदान करा. मित्रांनो, मी पण मतदानाला आत्ता जाणार आहे व्हिडिओ बनवल्यानंतर. तर मित्रांनो, आजचा विषय काल आपण बघितला असेल, मतदानाच्या बारा घंटे अगोदर, बारा तेरा घंटे अगोदर जे काही नाटक झालं, पाच कोटी रुपये वाटण्याचं, विनोद तावडेंना घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर जे कहूर माजवलं गेलं, त्याच्या तो सगळा विषय जर बघितला आपण मित्रांनो, भाजप अजून काही नॅरेटिव्हमध्ये मागं पडतोय. जरी महाविकास आघाडीने किंवा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने नॅरेटिव्हचा नॅरेटिव्हने पराभव केला असं फडणवीस साहेब बोलत होते, परंतु आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. सगळे पत्रकार, सगळे सगळे पुरोगामी, सगळे विचारवंत भाजप कसा पराभूत होईल आणि भाजप कसा अनैतिक मार्गाने सत्तेवर आलेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, सरळ सरळ सीसीटीव्ही फुटेज सगळ्या गोष्टी तिथं आहे, तरी पाच कोटी रुपये आले कुठून? आणि सर्वसामान्य म्हणजे पाच कोटी खिशात घेऊन तर जाऊ शकत नाही ना, त्याची बॅगा वगैरे काय. आणि जी बातमी पुढे आली त्यामध्ये फक्त नऊ लाख त्रेपन्न हजार रुपये होते आणि ते पण त्या विवांता हॉटेलमधले होते असे म्हणतात. आणि जे काही बहुजन विकास आघाडी आणि भाजपामध्ये किंवा विनोद तावडेमध्ये जो राडा झाला त्याची सत्यता काय आहे हे पुढे येणार आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पाच कोटी रुपयांच्या नावाने आरडतात, आता अंधारेताईचं जर त्यांची प्रतिक्रिया ऐकली मी एका टी व्ही नाईनवर, सुषमाताई अंधारे आणि प्रवीण दरेकर साहेबांची जे काही तुतुममे चालू होती त्यामध्ये अंधारेताईंना प्रचंड राग आला होता. आता ते डायरेक्ट म्हणे निवडणुका घेऊ नका, डायरेक्ट तुमची सत्ता परत तुमचा मुख्यमंत्री करा, तुमची सत्ता हस्तगत करा, अमकं करा, लोकांना मारा, लोकांना मारून तुम्हाला सत्तेवर यायचं का, जनतेला मारून सत्तेवर यायचं का, इतका त्रागा करत होत्या मित्रांनो सुषमाताई आपल्या. आणि जसं काही सगळं काही जे काय म्हणू आपण चांगलेपणा किंवा सुसंस्कृतपणा फक्त आमच्यामध्येच आहे असं ते दाखवण्याचा प्रयत्न करत होता. आता त्यांचे पक्ष कसे सत्तेवर येतात, कशा प्रकारे निवडणूक लढवतात हे जनतेला माहीत नाही का? अडीच वर्ष अडीच वर्ष शंभर कोटी रुपयाची वसुली, वाजे साहेबांनी काय केलं, अनेक गोष्टी त्यांच्या पक्षाने केलेल्या आहे. फार मृत्यूच्या टाळ टाळूवरचं लोणी खाणं इथपर्यंत सुद्धा ते झालेलं आहे. ते बॉडी बॅगच्या संदर्भात भ्रष्टाचार ह्या संदर्भात त्यांना हे होणार नाही, त्याच्यासाठी त्यांना परत सत्तेवर यायचं आहे वाटतं. आता काय पुन्हा ती लाट येऊ शकणार नाही, परंतु अनेक दुसरे कारण शोधून भ्रष्टाचार करण्यासाठी त्यांना परत सत्तेवर यायचं आहे वाटतं. म्हणजे जो काय त्यांनी आविर्भाव दाखवला की आम्हीच फक्त सत्मार्गी आहे, आम्हीच फक्त सत्शील आहे, आम्हीच फक्त योग्य मार्गाने सरकार चालू शकतो. हा जो हा जो काही त्रागा होता आणि दरेकर साहेबांनी त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं तेवढं सडेतोडपणे, पण ते ताई ताई करत होते. निवडणूक संपली, प्रचार संपला तर परत ते प्रचार करायला लागले, असं काही ते वक्तव्य करत होते. पण त्यात माना त्यांनी पण उत्तर द्यायला पाहिजे होते त्याच जे काही पाच कोटीचं प्रकरण त्यांनी लावून धरलं विनोद तावडेचं, परंतु मालेगावमध्ये सव्वाशे कोटी रुपये धरले गेले धाडीमध्ये सीबीआयने म्हणा किंवा त्या काय तपास यंत्रणांनी, आणि प्रत्यक्ष त्याचे पुरावे सापडले, अडीच कोटी रुपये सापडले. त्याचं काही नाही, अडीच सव्वाशे कोटी, अडीचच म्हणतो मी, सव्वाशे दोनशे पन्नास कोटी रुपये त्यांनी जवळजवळ त्या हवाला मार्गाने तिथं आलेले, सव्वाशे कोटी डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये आलेले, जे काही मुस्लिम समाजातील दहा बारा लोक होते त्याचा पण पर्दाफाश झालेले. त्याबद्दल एक शब्द बोलणार नाही, कोणता विचारवंत बोलणार नाही, कोणता पत्रकार त्याच्याबद्दल अवाक्षर काढणार नाही. आणि मला विशेष वाटतं मित्रांनो, सुप्रियाताई सुळे किंवा स्वतः राहुल गांधी, तुमच्या तिजोरीतून पाच कोटी रुपये निघाले, तुमच्या तिजोरीमधून पाच कोटी रुपये निघाले, सेफमधून पाच कोटी रुपये निघाले, असं काही ट्विट केलं. मित्रांनो, जे पाच कोटी आता निवडणुकीमध्ये पैसे कोण वाटत नाही हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. कोणताही उमेदवार बिगर पैसे वाटल्याशिवाय निवडूनच येऊ शकत नाही आणि वाटतातच, हे सर्व सामान्य जनतेला माहिती आहे, प्रचार यंत्रणाला माहिती आहे, निवडणूक आयोगाला माहिती आहे आणि सगळ्या पक्षांना माहिती आहे. आता एवढे काय मूर्ख नाही ना, इतक्या मोठ्या लेवलला हे लोक जाते. विनोद तावडेसारखा राष्ट्रीय भाजपचा केंद्रीय त्यांचं काय निवड मोठा पदाधिकारी आहे हा व्यक्ती, आणि तो आपल्या गाडीमधून पाचशे पाच पाच कोटी रुपये घेऊन वाटण्यासाठी जाईल का? आणि जे काही बहुजन विकास आघाडीचे ने नेते हे हितेंद्र ठाकूर यांनी पण तो आरोप केला, सगळं झालं, दोघांनी एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांच्याच गाडीत विनोद तावडे साहेब निघून गेले, जात आहेत त्यांच्याच गाडीमध्ये. म्हणजे हे काय आहे मित्रांनो, हे कसलं कन्फ्युजन आहे, हे कसलं काय आहे, मतदारांनी काय समजायचं? हा सगळा एक गोंधळ निवडून उडून दिलेला आहे. आणि याच्या मागं फक्त मतदारांना कन्फ्यूज करणं, भाजप काय चांगल्या मार्गाने निवडून येत नाही किंवा जे काही वाईट मार्ग आहे सगळे ते भाजप अवलंबतं, असं जे काही सांगण्याचा प्रयत्न सगळ्या मीडियाने, सगळ्या पार इंग्लिश, मराठी, हिंदी सगळ्या मीडियामध्ये कालच्या दुपारनंतर तोच विषय लावून धरला गेला होता मित्रांनो. आणि भाजपच्या लोकांनी विचार करायला पाहिजे, हे जे लोक तुमच्या विरुद्ध एवढी आग ओकतात किंवा संजय राऊत साहेब तर काय काय म्हणत होते, पंधरा कोटी रुपये ते वाटणार होते किंवा हे करणार होते, आता हे काय वाटणार नाही का पैसे? यांचे काय उमेदवार पैसे वाटल्याशिवाय राहणार आहे का? हे फक्त म्हणजे जो चोर असतो ना तो धरल्या गेल्यानंतर चोर असतो, नाही तर मी लय साव वगैरे जे काय म्हणे ना आपली, धरला तो चोर आणि नाही धरला तो साव, ही जी काय म्हण आहे आपली ग्रामीण भागातली ती सगळ्या प्रकारचे आपल्याला दिसून येते मित्रांनो. कोणताही उमेदवार, कोणताही पक्ष पैसे वाटल्याशिवाय राहत नाही, हे खेड्यातल्या माणसाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. फक्त दाखवायचा प्रयत्न करता, आम्ही लय सज्जन आहे, आम्ही लय सज्जन आहे, आम्ही काय लोकांना पैसे वाटून निवडून येत नाही. सुषमाताई किंवा संजय राऊत साहेब यांना म्हणजे असं वाटतं की सगळ्या सगळे चोर भाजपचे, भाजपने सगळं वाटोळं केलेलं आहे आणि यांनी काय केलं अडीच वर्षामध्ये. मित्रांनो, विनोद तावडेच्या माध्यमातून फडणवीस साहेब किंवा भाजपच्या लोकांनी अजून पण ध्यानात घ्यायला पाहिजे की ही जी काय पत्रकार लोक आहे, विचारवंत आहे, बुद्धिवंत आहे, यांना खड्यासारख्या बाजूला केलं पाहिजे. यांचे कशासाठी लाड करतायत तुम्ही, कशासाठी त्यांना मुलाखती देतात, तेच तुमच्या नावाने आरडतात, तेच तुमच्या नावाने हे करतात, कशासाठी बहिष्कार करून टाका ना. जसं काँग्रेसने लोकसभेच्या अगोदर जे काय पंधरा सोळा पत्रकार होते त्यांना मुलाखती द्यायची नाही, त्यांच्या शोमध्येच जायचं नाही, असं एक फतवा काढला होता, नाही का नाही. तसा फतवा यांनी पण काढायला पाहिजे ना बीजेपीने. कवर तुम्ही काय सज्जन विकृती म्हणतात त्या त्याच्या आहारी जाणार आहे. म्हणजे भाजपचे जे काय महाराष्ट्राचे कार्यकर्ते, महाराष्ट्राचे मोठे नेते, देशाचे मोठे नेते यांनी या बाबतीत विचार करायला हवा मित्रांनो. विनोद तावडेच्या माध्यमातून असं परत एकदा जाणवलं की भाजप अजून पण नॅरेटिव्हच्या मा नॅरेटिव्ह प्रस्थापित करण्याच्या किती पाठीमागं आहे. आणि तिची काय म्हण आहे ना काश्मीर फाईलमध्ये ज्या जे काय डायलॉग होता, सरकार चाहे किसका भी हो पण सिस्टीम हमारी है, तसं सिस्टीम अजून सुद्धा ह्या लोकांच्या हातात आहे. आणि मोदी साहेब, शाह साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब ही सिस्टीम मोडू शकलेली नाही, हे या घटनेतून दिसून येतो मित्रांनो. आपण बघितलं असेल कशा प्रकारचा गोंधळ, कशा प्रकारची चर्चा, सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं काही दिसतंय, सगळं काही दिसतात, तरी सुप्रिया सुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देतात, संजय राऊत बोलतात, सुषमा अंधारे प्रचंड खवळतात, राहुल गांधी ट्विट करतात आणि त्याच्यात काहीच नाही. स्वतः तावडे साहेब येऊन सांगतात की तुम्ही सगळे सीसीटीव्ही फुटेज चेक करा आणि जे काही कार्यवाही आहे ती करणार आहे ना, तुम्हाला एवढं पण हे नाही का कारवाई होणार आहे त्याच्यावर, काहीतरी होईलच ना, त्याच्यावर एफ आय आर झालेले, त्यांचे गुन्हे दाखल झालेले, ते सगळ्यातून काय खरं काय खोटं तपशील येणार आहे. परंतु तुम्ही सव्वाशे कोटीबद्दल का बोलत नाही, जे मालेगावच्या लोकांना मिळाले, जे काही कुठून आले, हवाला मार्गे काय आले. आणि रात्री आपण प्रेस कॉन्फरन्स ऐकले असेल सुधांशु त्रिवेदीची, भाजपच्या प्रवक्त्यांनी, जे बिटकॉईनच्या माध्यमातून जो व्यवहार झाला, जो हा लाखो करोडो रुपयाचा व्यवहार झाला बिटकॉईनच्या माध्यमातून, त्या सुषमा सुप्रियाताईंचा आवाज आहे त्याच्यामध्ये, त्या क्लिपमध्ये बिग मॅन म्हणजे कोण आहे हे नाना पटोले साहेब बोलतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही गपचूप बसणार, सगळे पत्रकार चुडीचूप राहणार, एक पण बातमी ते दाखवायला जाणार नाही. पण सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, सगळ्या याच्या जमान्यामध्ये बातमी लपून राहत नाही मित्रांनो. महाविकास आघाड्यांनी कितीही प्रयत्न केला भाजपला चोर ठरवण्याचा, ते खोट्या मार्गाने निवडून येण्याचा, दाखवण्याचा. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, भाजप सत्तेत आल्यानंतर म्हणजे भाजपला बहुमत मिळाल्यानंतर हे सगळे पत्रकार, सगळे विचारवंत सांगणार का यांनी सगळं मशीन ती काय मतदान यंत्रणा हॅक केली, अमकं हे केलं, त्यामुळे त्यांचा विजय झाला, प्रचंड पैसा वाटला, पाच कोटीचं ट्रायल होतं, असं सांगणार म्हणजे सांगणार मित्रांनो. जर महायुतीला बहुमत मिळालं, त्यांच्या जवळ बहुमताच्या जवळ गेले आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला तर, आणि महाविकास आघाडीचा विजय झाला तर ते काय डंका पिटवणार, सत्याचा विजय आहे, आहे का नाही. आणि सगळे आपले पत्रकार, विचारवंत, बुद्धिवंत, लेफ्टिस्ट पत सगळे गोष्टी शरद पवारांची वाहवा करणार, परत एकदा पावसात भिजले म्हणून हे करणार, उद्धव ठाकरेंना जो काही गद्दारी केली उद्धव ठाकरेबद्दल त्याची परतफेड मतदारांनी केली, हे सगळं ऐकायला तयार राहा मित्रांनो तुम्ही. पण विनोद तावड्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीने जो काही विनोद केला ना मित्रांनो, तो सगळा मतदारांनी विचार करायला हवा. आपण बाकी साव आणि दुसरे सगळे चोर ही जी काही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचे नेते करतात त्याला मतदारांनी आपल्या मतातून उत्तर दिलं पाहिजे. मतदानाला जाण्यापूर्वी सगळ्या याचा विचार करा. आता मतदान सुरू सुरूच झालेले, पण तरी सुद्धा जे राहिलेले लोकांनी मतदान करताना सगळ्यांचा विचार करा आणि कोण चांगलं आणि कोण वाईट हे जनतेला पक्क माहिती आहे. मीडियामध्ये मीडियाचे बातम्या पाहून थोडासा परिणाम होत असेल, परंतु मतदार राजा <clears throat> हा आपल्या मताला जागृत असतो आणि तो निश्चितच योग्य प्रकारे योग्य मतांना उमेदवाराला निवडून देणार आहे. मित्रांनो, आपण सुद्धा मतदान करा जाऊन, ज्याला करायचं त्याला करा, पण मतदान करा, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे म्हणून मतदान करा. ही परत एकदा कळकळीची विनंती. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.